Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
पुढच्या आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तीन महत्त्वाचे सण येऊ घातलेले असेल, त्यामध्ये गणेशोत्सव, दहीहंडी आणि ईद मिलाद. या अनुषंगाने शांतता समितीची बैठक आम्ही बोलावली होती. त्यामध्ये जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी, एस पी साहेब, कमिशनर साहेब, सर्व एच ओ डीज आणि शांतता समितीचे सर्व सदस्य, राजकीय प्रतिनिधी, धर्मगुरू आणि पत्रकार मित्र या सगळ्यांना आम्ही आज आमंत्रित केलं होतं. आणि या सगळ्या तयारीच्या अनुषंगाने त्यांच्या काही सूचना आहेत त्या सगळ्या सूचना आम्ही मागवल्या. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या जो विसर्जनाचा मार्ग आहे त्याची डागडुजी असेल, पॅचवर्क असेल, वीज महामंडळाच्या समस्या असतील त्या त्या काही समस्या त्यांनी मांडल्या. त्यानंतर बऱ्याचदा हा जो डीजे संदर्भातल्या त्यांच्या काही सूचना होत्या, अशा अनेक सूचना आम्ही घेतल्या आणि त्याची नोंद घेतली. त्याचसोबत आमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्यांच्याकडून, ते आपल्याला पर्यावरणपूरक गणपती साजरा करायचा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो काही ताणतणाव आहे तर इथं सुदैवाने नांदेड हे शांतताप्रिय शहर आहे आणि अलीकडच्या काही काळामध्ये चांगल्या पद्धतीने सण साजरे केलेले आहेत. तर सगळ्यांनी याच पद्धतीने एक शब्द दिला की आम्ही जो प्रेम आहे, सद्भाव आहे तो सगळ्या विविध समुदायामध्ये ठेवू आणि चांगला साजरा करू. सगळ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिले आणि अत्यंत खेळीमेळीत ही सगळी मीटिंग पार पडलेली.
सर, एक गाव एक गणपती या संकल्पनेसंदर्भात काय प्रतिसाद आहे?
असं आम्ही आवाहन केलं, एक गाव एक गणपती किंवा एक बॉडी एक गणपती किंवा मूर्ती जी आहे ती गणेशाची मूर्ती आहे ती साईज जर आपण कमी ठेवली तर मग आपल्याला सगळ्या दृष्टीने ते सोयीचं पडतं, आपल्याला विसर्जनाची अडचण येत नाही. तर हे आम्ही आवाहन केलं, तर त्याबद्दलही आम्ही सकारात्मक आहोत की काहीतरी प्रतिसाद आम्हाला मिळेल. परंतु हे जे आपल्याला विसर्जनाचं काम करायचं यावेळेस आम्ही जास्त तयारी केलेली आहे. वेगवेगळे पिकअप पॉईंट्स आम्ही देणार आहोत आणि त्याचसोबत जे कृत्रिम आपण पाणवठे तयार करतो त्यामध्ये संख्येत वाढ यावेळेस महापालिकेने करण्याचा आम्हाला तयारी केलेली आहे.
सर, रस्त्यांचा शहरामध्ये प्रश्न प्रामुख्याने मोठा आहे.
रस्त्यांचा प्रश्न आहे. पीडब्ल्यूडीला बरेचसे कामं सध्या मंजूर झालेले आहेत आणि त्यांचं ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याचं नियोजन आहे. तर जे बरेचसे जुने जे खड्डे आहेत किंवा रस्त्यामध्ये प्रॉब्लेम झाले ते मला विश्वास आहे की बरेचसे आपण कव्हर करू आणि त्या दृष्टीने जी काय मॅपिंग आहे, कुठल्या रोडनी मिरवणूक न्यायची आहे त्याचं मॅपिंग करायचं आहे, त्याला कसं चांगल्या पद्धतीने ठेवायचं याचं आम्ही सगळे मिळून त्याचं व्यवस्थित नियोजन करू.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.